देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दीड लाखांच्या अलोट गर्दीने निमा इंडेक्स दोन हजार चोवीस संपन्न. दोन हजार कोटींच्या गुंतवणुकीची शक्यता बळावली. बेळे Nashik Industries and Manufacturers Association निमातर्फे त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित चार दिवसांच्या निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या विराट औद्योगिक प्रदर्शनाचे महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, नाशिक जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि एच ए एलचे महाव्यवस्थापक सुब्रतो मंडल यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न. यावेळी मान्यवरांनी प्रदर्शनाला भेट देऊन या प्रदर्शनाने नवीन तंत्रज्ञानाचे दर्शन घडले असे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
अ, जी, आज मी निमा इंडेक्स ह्या एक्झिबिशन जे आहे त्याच्यामध्ये भेट त्याला भेट दिली आणि मला खूप छान वाटलं, कारण खूप वेगवेगळे प्रकारची स्टॉल्स मी बघितलेली आहे, जसं की आपली जे एम एस एम ईज आहे त्यांच्यासाठी पॅकेजिंग, त्यांच्यासाठी प्रोसेसिंगसाठी जे काही नवीन टेक्नॉलॉजीची जी मशीन्स आलेली आहे ते मी बघितली. तसेच सोलरमध्ये काय नवीन आलेलं आहे ते बघितलं, प्री फॅब्रिकेशनमध्ये काय आहे आणि ए आयचा वापर करून काही नवीन गोष्टी होत आहे ते सगळी बघितली. तर मला खूप अ, चा छान वाटलं आणि मी सर्वांना अ, सर्वांना आवाहन करू इच्छिते की आता खूप कमी वेळ आहे, तरीही अ, जेवढं शक्य असेल तेवढं नक्की इथे या आणि समजून घ्या आपल्याकडे काय काय नवीन टेक्नॉलॉजीमध्ये काय काय उपलब्ध आहे.
अ, हे जे प्रदर्शन आहे, नाशिकच्या विकासासाठी किती महत्त्वाची भूमिका त्या निमित्ताने बजावेल?
खूप अ, महत्त्वाचं आहे. आपल्याकडे नाशिकमध्ये अ, चांगलं इंडस्ट्रियलायझेशन ऑलरेडी झालेलं आहे आणि त्यांना मार्केट व्यासपीठ देण्यासाठी, मार्केटिंग प्लॅटफॉर्म देण्यासाठी अशी एक्झिबिशन्स होणं खूप गरजेचं आहे. तर वारंवार जर अशी एक्झिबिशन्स झाली तर ज्यांना वस्तू खरीदायची आहे त्यां- त्यांना पण एक व्यासपीठ मिळतो आणि ज्यांना विकायची आहे त्यांना पण मिळतो. तर खूप अ, चांगला प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यासाठी धनंजय बेलेजी या निमाचे अध्यक्ष आहे, त्यांनी जे काही पुढाकार घेतला आहे ते ख- खरोखर मी त्यांचे अभिनंदन करते.
एच ए एल नाशिकात नवीन प्रोजेक्ट आणत असून त्यासाठी आम्हाला नाशिकच्या उद्योजकांच्या पाठबळाची गरज आहे. H A L air connectivity वाढवणार असल्याचे सुतोवाचही एच ए एलचे महाव्यवस्थापक सुब्रत मंडल यांनी आपल्या भाषणात केले. औद्योगिक क्षेत्रात नाशिकने उंच भरारी घेतली याचा आनंद वाटतो. विकासाचा असाच वेग राहिल्यास नाशिक पुण्याच्याही पुढे जाईल असा विश्वास जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी व्यक्त केले. सहा वर्षांच्या खंडानंतर झालेल्या प्रदर्शनाला उद्योजकांचा भरभरून प्रतिसाद तर लाभलाच, परंतु दीड लाखाहून अधिक लोकांनी प्रदर्शन बघण्यास गर्दी करून उद्योजकांना सुखद धक्का दिला.
या प्रदर्शनामुळे येत्या काही दिवसात दोन हजार कोटींची गुंतवणूक नाशकात येण्याची शक्यता बळावली आहे. व्यासपीठावर निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र अहिरे, सचिव निखिल पांचाळ, राजेंद्र वडनेरे, मनीष रावल आदी होते. राजकीय नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिलेल्या भेटी आणि विविध विषयांवरील परिसंवाद आणि सांस्कृतिक कार्यक्रमाने प्रदर्शनाची रंगत अधिकच वाढली होती. Connect, collaborate and create he theme घेऊन भरवण्यात आलेल्या या औद्योगिक प्रदर्शनात अभियांत्रिकी, machine tools, mechatronics, automobile, mechanical, electrical, electronics, औद्योगिक उपभोग्य वस्तू, I T, I T S, office automation, अपारंपरिक ऊर्जा, बँकिंग, विमा आणि वित्त, शिक्षण आणि पर्यटन. खास आकर्षण म्हणजे ई व्ही व ए आयची विविध प्रकारची उत्पादने तसेच ई व्ही वाहने आणि ए आय उत्पादने याविषयी पाचशे पंचवीसहून अधिक स्टॉल्स होते. इंडस्ट्री फोर पॉईंट झिरोवर आधारित अत्याधुनिक यंत्रसामग्रीबरोबरच नाविन्यपूर्ण उत्पादित केलेल्या उदयोन्मुख उद्योजकांचे नवनवीन कलाविष्कार बघण्याची संधीही लोकांना उपलब्ध झाली. अडचणीच्या कालावधीनंतर गेल्या दोन वर्षांपासून निमाच्या कार्यात विद्यमान अध्यक्ष धनंजय बेळे यांनी लक्ष घातल्यानंतर या संघटनेने उत्तुंग भरारी घेतली आहे. संघटनेने आतापर्यंत सामाजिक बांधिलकी जोपासत उद्योजकांना सहाय्यभूत ठरणारे व नाशिकमध्ये गुंतवणुकीला पूरक वातावरण निर्माण होण्यासाठी Nima power, Nima bank summit, startup summit, उत्कृष्ट कामगार कर्मचारी पुरस्कार, निमा ॲप, निमा डिरेक्टरी आदी विविध उपक्रम राबवून सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. अनेक बड्या कंपन्यांना व्हेंडर्स मिळाले. रोजगार निर्मितीच्या अनेक संधी या प्रदर्शनाने उपलब्ध झाल्या. कोट्यावधींची उलाढाल झाल्याचे चित्रही प्रदर्शनात बघायला मिळाले.
कुठेतरी वेगळ्या टप्प्यात आपण चाललोय का? गेल्या चार दिवसापासून सुरू झालेला हा कुंभमेळा, औद्योगिक कुंभमेळा आणि त्याच्या सांगत्या समारंभाला उभं राहताना असं वाटत नाही का हे संपावं, अजून चालूच राहावं. अनेक जणांची मागणी पण आली आहे, पण चालू झालेलं कुठेतरी थांबायला पण पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आप समारंभाकडे आज आलेलो आहे. मी अतिथींना सांगेल की नाशिक इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चर असोसिएशन निमा ही त्रेपन्न वर्षाच्या आपल्या इतिहासामध्ये हे जे एक्झिबिशन चालू झालं होतं सर, हे आपलं जे हायस्कूल ग्राउंड है मॅडम, जिल्हा परिषद का जो ग्राउंड है वहाँ पे एटी वन एटी वन में मंडप में एक चालू हुआ है and this is in legacy fourteenth exhibition of NIMA Index. Every after three years ये होता है. आणि त्याचं स्वरूप एका एवढ्या मंडपामध्ये चालू झालेलं हे एक्झिबिशन आज अकरा एकरच्या ग्राउंडवर आणि नाशिकमधलंच नव्हे तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं ह्या वर्षीचं साडेपाचशे एक्झिबिटर्सचा सहभाग असलेलं एक्झिबिशन सादर करायला खूप मनोमन आनंद होतो आहे.
ज्या निमाच्या इतिहासामध्ये अनेक कार्यक्रम आपण नेहमी घेत असतो का ज्यामध्ये शासन स्तरावर, मग ते स्थानिक पातळीवरचे असतील, राज्य पातळीवरचे असतील किंवा केंद्रीय पातळीवरचे असतील, असे प्रश्न असतील किंवा त्यांच्या वेगवेगळ्या असलेल्या मागण्या असतील, ह्या आपण शासन स्तरावर मांडत असतानाच पॉलिसी डिसिजनसाठी घेत असलेले निर्णय असतील, त्याही पुढे जाऊन इथल्या उद्योजकांना व्यवसाय मिळाला पाहिजे, इथं इथला उद्योजक हा सक्षम झाला पाहिजे, नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करत असताना त्याला जगाशी जोडलं गेलं पाहिजे, ह्या उद्देशाने सुद्धा सातत्यानं नवीन नवीन उपक्रम आपण घेत असतो. आणि त्यामध्ये निमा पॉवर सारखा उपक्रम असेल, निमा बँक समिट असेल, नीटा निमा स्टार्टअप हब असेल का जो महाराष्ट्रातला पहिला आपण प्रायव्हेट स्टार्टअप हब चालू केलेला आहे तो असेल, किंवा जे आपलं एक्सलन्स अवॉर्ड असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमांमधून उद्योजकांना सक्षम करणं, त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये सक्षम करणं, अशा प्रकारचे नवीन नवीन आव्हानं पेलण्याकरता सातत्यानं निमा प्रयत्नशील असतेच.
कार्यक्रमास डी जी जोशी, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, निखिल तापडिया, गिरीश पालवे आदी उपस्थित होते. प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी राजेंद्र कोठावदे, गोविंद झा, कैलास पाटील, नितीन आव्हाड, सतीश कोठारी, हेमंत खोंड, दिलीप वाघ, रावसाहेब रकिबे, नानासाहेब देवरे, शर्वरी गोखले, ललित सुराणा, प्रियदर्शन टांगसाळे, किरण खाबिया, हर्षद बेळे, सुधीर बडगुजर, गोविंद बोरसे आदींनी विशेष परिश्रम घेतले. D P A news bureau report, Nashik. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.